मित्रांनो, मी गोपाल भानुशाली. ज्याप्रमाणे आपला मुद्दा तोच आहे, अनधिकृत बांधकाम. आज मी आलो आहे नवी मुंबई या ठिकाणी, महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ महामंडळ या ठिकाणी आलो आहे. विषय मित्रांनो असा आहे की दिनांक 15/2/2024 रोजी <clears throat> Mahape Rabale MIDC अंतर्गत एक प्लॉट नंबर 70 आणि 71 जे आहे आणि यावरती एक बार अँड रेस्टॉरंट उभारण्यात आलेला आहे. त्याचं नाव आहे सेल्फी बार अँड रेस्टॉरंट. त्याच्या संबंध नाही आपल्याला, पण ती जी जागा आहे 70 PAP R 70 आणि 71 हे आपण पाहू शकत आहात. आता या मुख्य विषय काय आहे? विषय मित्रांनो असा आहे की ज्यावेळी या ठिकाणी दोघे प्लॉट मर्ज करून या ठिकाणी बांधकाम करण्यात आलेलं आहे. जेव्हा बांधकाम सुरू असताना आम्ही संबंधित अधिकारी, अतिक्रमणचे अधिकारी महापेचे, त्यांच्या निदर्शनात आणून दिला होता. त्यांच्या संपूर्ण नाव आहे अशोक सावकार साहेब, अशोक डी सावकार, महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ, उपविभाग क्रमांक महापे, नवी मुंबई यांच्या निदर्शनात पत्राद्वारे यांच्या आणून दिला होता. सदर प्लॉट काम जे सुरू आहे, मर्ज करण्यात आले आहे, ते अधिकृतप्रमाणे आहे किंवा अनधिकृतप्रमाणे आहे, तर याची शहानिशा करण्यासाठी संबंधित अधिकारी जागेवरती गेले, त्याची शहानिशा केली आणि सदर यांच्या निदर्शनात आला की सदर जे बांधकाम करण्यात आलेलं आहे ते अनधिकृतप्रमाणे करण्यात आलेलं आहे. त्यांनी सदर प्लॉट मर्ज करण्यासाठी कुठल्याही प्रकारची परवानगी सदर विभागाकडनं घेतलेली नाही, असा त्यांच्या निदर्शनात आला. यानंतर <clears throat> सदर अधिकारी यांनी सदर विकासकाला दिनांक 20/8/2000 रोजी अशा 2 ते 3 वेळा नोटीस पाठवण्यात आल्या. ज्याप्रमाणे कारवाईच्या अगोदर त्यांना नोटीस की बांधकाम तुम्ही संपूर्ण काढून घ्या, नाही तर तुमच्यावरती कारवाई करण्यात आली येणार. पण मुख्य बाब म्हणजे आता विषय असा झाला, आता 27 जानेवारी 2025 चालू आहे, पण आजपर्यंत सदर ठिकाणी कुठल्याही प्रकारची निष्कासित करण्याची कारवाई सदर अधिकारी यांनी केलेली नाही. नुसतं वरिष्ठांना दाखवण्यासाठी संबंधित अधिकारी यांनी नोटीस देऊन स्वतःचे हात मोकळे करून घेतले. तर या असा का का होत आहे? यामध्ये त्यांचा आर्थिक लाभ आहे का? सदर यांच्या सदर अनधिकृत बांधकामाला अभयदान का देण्यात येत आहे? सदर विभागाची पाहणी करता असे अनेक बांधकाम आम्हाला अनधिकृत दिसण्यात येत आहे. त्याची मग तक्रार सदर ठिकाणी करण्यात येणारच आहे आणि ते सुरू पण आहे. असं नाही की नुसतं एकच बांधकामची तक्रार करा, असं नाही आहे. यासाठी पाठपुराव्यासाठी संबंधित अधिकारी आणि अंदाजे आम्ही 25 वेळा आम्ही भेटलो असेल, पण आम्हाला आम्ही कारवाई करू, आमच्याकडे स्टाफ नाही आहे, हेच आम्हाला वारंवार उत्तर देण्यात येत आहे.
माहिती अधिकार अंतर्गत माहिती घेता 2023, 2024 अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी यांनी बिलं काढले आहे. अंदाजे 7 लाख रुपयाचे यांनी बिल बनवले आहे, पण माहिती अधिकार अंतर्गत आम्हाला माहिती पडले. मग हे कुठले बांधकाम यांनी निष्कासित केले? आणि जर हे बांधकाम निष्कासित करण्याच्या बिल पास होतात, मग या बांधकामाला <clears throat> सदर जे RPAP 71 आणि 70 या बांधकामाला का अभयदान देण्यात येत आहे? कुठला यांच्यावरती दबाव आहे का? यांना येणारा जे पगार आहे ते सदर बांधकामधारक देत आहे का? का याला अभयदान देण्यात येत आहे? हे आता मुख्य प्रश्न आहे. आज पण मी आलो आहे यांच्याशी शेवटची वेळा भेट घेण्यासाठी. यांच्याशी भेट घेतो आणि यांच्याद्वारे यांची तक्रार यांच्या वरिष्ठांना केली जाईल आणि जे <clears throat> मुख्य अधिकारी जे अंधेरीमध्ये हेड ऑफिसमध्ये बसतात अधिकारी, त्यांना पण यांची तक्रार देण्यात येईल की सदर अनधिकृत बांधकाम करणाऱ्याला का अभयदान सदर अधिकारी देत आहे, यांच्यामध्ये यांच्या वैयक्तिक लाभ आहे का, यांची चौकशी बसवण्यात येणार. दुसरा नियम म्हणजे सदर जे प्लॉट आहे रबाले MIDC main हायवेवर, राज्य उत्पादन शुल्क यांच्या नियमाप्रमाणे जर तुम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं आहे किंवा करणार तर तुमच्या परवाना रद्द करण्यात येणार. हे पण नियमावली ज्या ज्या दिवशी त्यांना उत्पादन शुल्कचा परवाना भेटतो, परवाना तर अधिकृतच आहे पण ते नियमावली ठेवण्यात आली आहे. यासाठी राज्य उत्पादन शुल्क त्यावेळी अधीक्षक निलेश सांगडे साहेब होते, आता अधीक्षक प्रवीण तांबे साहेब आहे, यांना पण पत्र देण्यात आलं आहे की बाबा सदर अनधिकृत बांधकामधारकांनी वाढीव आणि अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, सदर याचा परवाना रद्द करण्यात यावा. पण आजपर्यंत सदर ठिकाणी पण कारवाई शून्य आहे. राज्य उत्पादन शुल्काचे पण अनेक नियम सदर हॉटेलधारक भंग करत आहे. त्याच्यावरती मी तर दिखाऊ कामगिरीच बोलणार. यासाठी संबंधित अधिकारी जे आता नवीन आले, आनंद पवार नाव आहे त्यांच्या आणि दुय्यम निरीक्षक कोणतरी आहे आणखी, त्यांनी दिखाऊ कामगिरीसाठी एकदा कारवाई केली आहे. नंतर ते पण तिकडे मस्त AC केबिनमध्ये बसलेले आहे. मग नुसतं आदेशपत्र हे नुसतं पेपरवरतीच द्यायचे का? संबंधित अधिकारी का का कारवाई करत नाही? का यांच्याकडून निष्कासनची कारवाई आणि त्यांच्याकडून जे अनेक नियम भंग होत आहे राज्य उत्पादन शुल्क करणं, त्यांची कारवाई वारंवार का होत नाही? वरिष्ठांना दाखवण्यासाठी का नुसतं एक वेळा कारवाई करतात? मग याची तक्रार राज्य उत्पादन शुल्काचे आयुक्त विजय सूर्यवंशी आहे जे, त्यांना पण केली केली गेलेली आहे, त्यांच्या पाठपुरावा माझ्या सुरूच आहे. आणि जे संबंधित अधिकारी MIDCचे त्यांची पण तक्रार यांच्या वरिष्ठांना लवकरात लवकर केली जाईल आणि सदर बांधकाम आणि असे अनेक बांधकाम निष्कासित करण्यासाठी तुम्ही पुढील कारवाई अधिकारी करणार अशी त्यांच्याकडनं आपण हमी घेऊ. जय हिंद.